लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भंडारा जिल्हा दौऱ्यावर भारतीय जनता पक्षाच्या चित्रा वाघ आल्या असताना त्यांचे मत घेतले असता भारतीय जनता पक्ष हा शिस्तीतला पक्ष आहे. कार्यकर्त्यांचे मत जाणून घेण्यासाठी आमचे 23 खासदार ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी पक्षाने आम्हाला पाठवले असून सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी यांचे मत जाणून घेण्यासाठी आज आम्ही आलो आहोत. भाजप हा पक्ष लोकशाही पद्धतीने चालतो, इथे थोपवलं जात नाही आणि त्यामुळे सर्व कार्यकर्ते, जुने नवीन पदाधिकारी, ज्येष्ठ कार्यकर्ते अशा सगळ्यांचं मत जाणून घेण्यासाठी म्हणून मी आणि आमदार प्रवीण दटके आज भंडारा गोंदिया लोकसभेमध्ये आलो आहोत, असे भाजपच्या चित्रा वाघ यांनी दिनांक 29 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजता भंडारा जिल्ह्यातील तुली रिसोर्ट येथे सांगितले.
भारतीय जनता पार्टी हा शिस्तीतला पक्ष आहे. कार्यकर्त्यांचं मत जाणून घेण्यासाठी आम्हीच नाही दोघंजणं आलो आहे. आमचे 23 खासदार ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी पक्षाने आम्हाला त्या ठिकाणी पाठवून सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी यांची मतं जाणून घेण्यासाठी आज आम्ही आलो होतो. पक्ष लोकशाही पद्धतीने चालतो, इथे थोपवलं जात नाही आणि त्यामुळे सगळे कार्यकर्ते, जुने नवीन पदाधिकारी, ज्येष्ठ कार्यकर्ते या सगळ्यांचं मनोगत जाणून घेण्यासाठी म्हणून मी आणि आमदार प्रवीण भाऊ दटके आज भंडारा आणि गोंदिया लोकसभेमध्ये आलो होतो.
काय?